महाराष्ट्र सरकारच्या व्ही. शांताराम पुरस्कारांची घोषणा. महेश मांजरेकरांना जीवनगौरव, अनुपम खेर, काजोल, मुक्ता बर्वे, भीमराव पांचाळे यांना पुरस्कार जाहीर. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे देण्यात येणाऱ्या मानाच्या चित्रपट पुरस्कारांची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री डॉ ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केली. यामध्ये चित्रपती व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार, चित्रपती व्ही. शांताराम विशेष योगदान पुरस्कार, स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव पुरस्कार, स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार तसेच गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अशा पाच महत्त्वाच्या पुरस्कारांची घोषणा शेलार यांनी मंत्रालयात झालेल्या पत्रकार परिषदेतून केली. यावर्षीचा चित्रपती व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार नामवंत अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार दहा लाख रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि चांदीचे पदक यासह दिला जातो. चित्रपती व्ही. शांताराम विशेष योगदान पुरस्कार यंदा प्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वे यांना प्रदान करण्यात येणार असून या पुरस्काराचे स्वरूप सहा लाख रुपये, स्मृतिचिन्ह, मानपत्र, चांदीचं पदक असं आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतील मानाच्या स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव पुरस्कार प्रख्यात अभिनेते अनुपम खेर यांना देण्यात येणार आहे. तर स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार यंदा अष्टपैलू अभिनेत्री काजोल देवगण यांना मिळणार आहे. या दोन्ही पुरस्कारांचे अनुक्रमे दहा लाख रुपये, सहा लाखांचं स्वरूप आहे. तसेच एकोणीसशे त्र्याण्णवपासून देण्यात येणारा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार यावर्षी मराठीतील ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार दहा लाख रोख रक्कम, मानचिन्ह, मानपत्र, शाल यासह दिला जातो. सर्व पुरस्कारांचे वितरण पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी N S C I dome, Mumbai येथे एका भव्य समारंभात होणार आहे. या सोहळ्याशिवाय संविधान अमृत महोत्सव आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागातर्फे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी गेटवे ऑफ इंडिया, मुंबई येथे खास सांगीतिक मानवंदना कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात सुरेश वाडकर, आदर्श शिंदे, वैशाली सामंत, उर्मिला धनगर, नंदेश उमप आदी कलाकार सहभागी होणार असून संचालन सुबोध भावे करणार आहेत. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित गीतं, नाट्यप्रवेश, नृत्य सादर केले जातील. हा कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला असून सन्मानिका प्रवेशपत्रे शिवाजी नाट्य मंदिर, रवींद्र नाट्य मंदिर येथे प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर वितरित केली जातील, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट शेलार यांनी या पत्रकार परिषदेत दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.